नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूयाची विशेष बातमी अमरावतीच्या बेलोरा विमानतळाला संतश्रेष्ठ गुलाबराव महाराज यांचं नाव देण्याचं जवळजवळ निश्चित झाल्याची माहिती मिळते वयाच्या आठव्या महिन्यात अंधत्व येऊनही चौथीस वर्षात एकशे तीस ग्रंथ सहा भाषेवर प्रभुत्व मिळवणारे गुलाबराव महाराज नेमके कोण याच्या चर्चा चा आता सुरू झाल्या आहेत डार्विनचा उत्क्रांतीवाद स्पेन्सरचे तत्त्वज्ञान पाश्चात्य विचारसरणीला फाटा देणाऱ्या गुलाबरावांनी मधुराद्वैत मधुरा भक्ती आणि अद्वैत विचाराची मांडणी केली अमरावतीच्या चांदूरबाजार येथे गुलाबराव महाराजांचे संजीवन समाधी आहे गुलाबराव महाराजांचे नाव विमानतळाला देण्याचा निर्णय सरकारने घेतल्याबद्दल खासदार अनिल बोंडे गुलाबराव महाराज संस्थानचे कार्याध्यक्ष बाबासाहेब लंगोटे यांनी सरकारचे आभार मानले आहेत ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती अमरावती जिल्हा नररत्नाची खान आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संत, संत गाडगे महाराज शिक्षण महशी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि त्यासोबतच ज्यांचं साहित्य कमी वयामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात मार्गदर्शक आहे जे स्व ज्ञानेश कन्या स्वतःला समजायचे आणि मधुरा भक्तीमधलं अग्रणी नाव आहे असे प्रज्ञाचक्षू संत श्रेष्ठ श्री गुलाबराव महाराज हे अमरावती जिल्ह्यातल्या माधांमधले आणि त्यांच्या साहित्यामध्ये विज्ञान आहे योग आहे अनेक पैलू आहेत आणि त्यांचं नाव अमरावतीच्या विमानतळाला देणं आणि तो निर्णय मंत्रिमंडळामध्ये होणं ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे आणि त्यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि म्हणूनच ती बातमी समजल्यानंतर मी बाजारला भक्तिधाम इथे आलो आणि त्यांच्या श्री प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं अतिशय आनंद वाटला पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सरकारचं शासनाचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार महाराज श्री संत गुलाबराव महाराज यांचं नाव अमरावती विमानतळाला दिलं आहे त्याचे ज्या हालचाली देण्याचा प्रस्ताव जो आहे तो शासनाच्या विचाराधीन आहे आणि जवळपास देण्यासारखं त्यांनी ठरवलेलं आहे त्याचा आम्हाला सर्व संस्थेच्या कार्यकारिणीला आणि संस्थेच्या सर्व भक्तांना आणि सर्वांना खूप आनंद झालेला आहे महाराज हे असं एक अलौकिक व्यक्तिमत्व व्यक्तिमत्त्वतं अठराव्या शतकातलं त्याची शासनानं दखल घेतली याच्याबद्दल आम्ही शासनाचं आणि राजकर्त्यांचं खरंच अभिनंदन करतो महाराजांच्या एका साहित्याचा माननीय अटल अटलबिहार वाजपेयी यांनी प्रकाशन केलेलं आहे तसंच माननीय मोरारजी देसाई यांनी पण महाराजांच्या एका साहित्याचं प्रकाशन केलेलं आहे अशी जी गरिमा लाभलेले महाराज आहेत का ज्यांच्यावर आतापर्यंत बावीस लोकांनी पी एच डी केलेली आहे आणि अनेक लोक त्यांच्या साहित्यावर पी एच डी करून राहिलेला असा जो मोठा ऐतिहासिक मा साहित्याचा वारसा आहे त्या वारसाचे धनी श्री संत गुलाबराव महाराज आहेत त्यांचा त्यांचं जे हे नाव दिलेलं आहे ते अगदी समर्पक आहे आणि हेच नाव द्यावं असा आमचा सर्वांचा आग्रह आहे